vishalgad च्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर गावात रविवारी तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. याच दिवशी संभाजीराजे छत्रपती यांनी vishalgad अतिक्रमण मुक्तीसाठी आंदोलन केलं आणि त्याच वेळेस एका आक्रमक जमावानं गजापूर गावात हिंसाचार निर्माण केला. यामध्ये अनेक कुटुंबांची वाताहत झाली तर काहींचं प्रापंचिक साहित्यही त्याची नासधूस झाली, तर दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची तोडफोडही करण्यात आली. या घटनेनंतर भयभीत झालेल्या नागरिकांच्या भेटीस आणि सांत्वनासाठी कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती आणि आमदार सतेज पाटील गेले होते. इंडिया आघाडीचे नेते पदाधिकारीही यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते. शाहू छत्रपती गजापुरात येताच तेथील महिलांनी आक्रोश करून त्यांना आपलं दुःख सांगितलं.
अंदर मेरे दरवाजा फोड़े, हम लोग चिल्ला रहे, हमारे को कुछ मत करो, हम लोग क्या करें तुम्हारा.
यावेळी शाहू छत्रपती यांचा एक फोटो घेण्यात आला आहे, जो आता सोशल मीडियावर व्हायरल केला जात असून त्याच्यावर संतप्त प्रतिक्रियाही दिल्या जात आहेत. परंतु शाहू छत्रपती यांनी खरंच कान पकडलेत का याचं सत्य दाखवणारा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शाहू छत्रपती यांनी गजापूर गावाला भेट दिली तेव्हा महिलांनी आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी एका महिलेनं माझ्या कानातील दागिने ओढून नेल्याचं छत्रपती यांना सांगितलं. हीच बाब शाहू छत्रपती यांनी आमदार सतेज पाटील यांना सांगितली आणि ते सांगणारा हा व्हिडिओही आता समोर आलाय. याच व्हिडिओतील स्क्रीनशॉट वापरून शाहू छत्रपती यांच्यावर टीका करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय. तसंच महायुतीच्या खासदार आमदारांच्या आधी गजापूर वासियांच्या मदतीला धावलेल्या इंडिया आघाडीला ट्रोल करण्याची संधी आता विरोधक सोडत नाही हे दिसून येते. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.